रोही मित्रांनो पळून पळून दमलेले आहेत आणि माझ्याकडे एक टक बघत आहेत, बघू शकता. ह्या बघा मित्रांनो, ह्या आहेत रोह्याच्या लेंड्या. रोही इथं हागून गेलेला आहे. तर मला दुसराच रोही गवसलता, तर ते तर त्या तिकडे पळून गेला, या इकडे पळून गेला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी आलेलो आहे बऱ्याच बऱ्याच दिवसाच्या नंतर शेळ्या चरायला. माझ्या शेळ्या या इथं चरत आहेत मित्रांनो. आणि हे बघू शकता, हे घनदाट असं जंगल आहे. तर सर्वात अगोदर मित्रांनो मी सांगणार आहे की या जंगलात कोणते कोणते जीवजंतू राहतात. जीवजंतू म्हणजे रोही राहतो मित्रांनो या जंगलात, हरण, ससा, लांडगा, कोल्हा, रानडुक्कर, त्याच्यानंतर सायाळ मित्रांनो आणि घोरपड, उदी असे बरेचसे प्राणी राहतात. आणि माझ्या जवळच इथं रोह्यानी लेंड्या टाकलेल्या आहेत, त्या देखील बघून घ्या. ह्या बघा मित्रांनो, ह्या आहेत रोह्याच्या लेंड्या. रोही इथं हागून गेलेला आहे. तर मित्रांनो, सध्या मी तुम्हाला ज्या प्राण्यांचे नावे सांगितलेले आहे म्हणजे ससा, कोल्हा, लांडगा, रानडुक्कर, रोही, हरण, सायाळ, त्याच्यानंतर घोरपड, उदी, याच्यापेक्षा म्हणजे याच्यातला एखादा जरी प्राणी मला आढळला तर मी तुम्हाला दाखवील मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला सध्या मित्रांनो, मी तुम्हाला म्हणलं होतं जर एखादा प्राणी गवसला तर मी तुम्हाला ते दाखवील. आणि मला आता गवसलेला आहे मित्रांनो रोही. तर रोही इकडे पळून गेलेला आहे माझा आवाज ऐकून खाली. आणि ते रोही आहे मित्रांनो, म्हणजे नर रोही आहे मित्रांनो, ते म्हणजे मादी रोही नाही, नर रोही आहे. आणि या रोह्याचे नाव तीन राहतात, एक म्हणजे रोही, दुसरं म्हणजे वनगाय आणि तिसरं म्हणजे नीलगाय. तुम्ही याला कोणत्या नावानं बोलू शकता. मित्रांनो, रोही पळून जाण्याच्या अगोदर मी तुम्हाला ते रोही दाखवतो, तुम्ही बघा. हे बघा मित्रांनो, इथे रोही आहे आणि रोही माझ्या फार जवळ आहे मित्रांनो. हे नर रोही आहे. तर बघू शकता मी या कडेला आहे आणि रोही या कडेला आहे, तरी सुद्धा आम्ही फार दूर आहे. बघा आता रोही जात आहे मित्रांनो माझा आवाज ऐकून पळून. तर मला दुसराच रोही गवसलता, तर ते तर त्या तिकडे पळून गेला, या इकडे पळून गेला. आणि हे तर दुसराच आलेला आहे मित्रांनो कुठून तरी. माझा व्हिडिओ अधुरा राहील म्हणून. तर बघू शकता ते हे देखील पळून जात आहे. तर त्याच्याकडे जाऊयात मित्रांनो. सुरुवातीला तर मला एकच रोही गवसला होता, मात्र आता मला दोन रोही गवसलेले आहेत आणि हे दोन्ही पण रोही फार पळत आहेत. आता थांबलेले आहेत एका जागेवरती आणि मला कलून बघत आहेत मित्रांनो. आणि हे दोन्ही पण रोही नर रोही आहेत, यांना नीलगाय आणि वनगाय म्हणतात मित्रांनो. हे रोही तर फारच पळत आहेत आणि मी देखील त्यांच्या मागे पळत आहे, कारण की तुम्हाला रोही दाखवायचे आहेत.
बघू शकता मित्रांनो, इथे रोहित थांबलेले आहेत आणि परत पळत आहेत. बघू शकता कसं काय पळत आहेत. मी त्यांच्या मागच आहे. रोही मित्रांनो पळून पळून दमलेले आहेत आणि माझ्याकडे ती एक टक बघत आहेत, बघू शकता. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, हे जे रोही असतात हे शेतकऱ्यांना त्रास देतात, शेतकऱ्यांच्या वावरात येतात आणि धान्य खातात, नासुडा करतात, हागून जातात. आणि आता बघा रोही दर्यात निघलेले आहेत आणि दर्याच्या पलीकडच्या कडेला निघलेले आहेत रोही. बघू शकता मित्रांनो, लेंड्यामध्ये घुसलेले आहेत. हे लेंड्याचे झाड आहेत आणि आता मी काय तिकडे जाणार नाहीये. मित्रांनो, रोही तर फार दूर पळालेले आहेत आणि तुम्ही तर रोही बघितलेले देखील आहेत मित्रांनो. आणि मी आणखीन रोह्याच्या मागे पळालो असतो, मात्र माझ्या जे शेळ्या आहेत तर शेळ्या हरपतील, त्याच्यामुळे मी वापस माझ्या शेळ्यांकडे कलून आलेलो आहे. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथे स्किप करूयात. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोही आवडले की नाही मला कमेंट करून सांगा. धन्यवाद, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत.